तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करता, पण दरवर्षी तुमच्या हजारो रुपयांचं नुकसान होत आहे. होय, कारण तुम्ही रेग्युलर आणि Direct प्लॅनमधला फरक समजून घेतलेला नाही. म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे दोन पर्याय आहेत, एक Direct प्लॅन आणि एक रेग्युलर प्लॅन. Direct प्लॅन म्हणजे जेव्हा तुम्ही म्युच्युअल फंड AMCच्या अधिकृत वेबसाईट किंवा ॲपवरून खरेदी करता. यामध्ये कोणताही एजंट नसतो. यामध्ये एक्सपेन्स रेशोही कमी असतो, जेणेकरून तुम्हाला मिळणारा रिटर्न हा जास्त असतो. याविरुद्ध रेग्युलर प्लॅन, जेव्हा तुम्ही म्युच्युअल फंड एका एजंट किंवा बँकेमार्फत खरेदी करता. यामध्ये एजंटला दरवर्षी कमिशन दिलं जातं. ते कमिशन तुमच्या रिटर्न्समधून कापलं जातं एक्सपेन्स रेशोच्या मार्फत. एक उदाहरण पाहू. समजा तुम्ही 5,000 रुपयाची SIP सुरू केली, 25 वर्षांसाठी साधारणतः 12% रिटर्न. Direct प्लॅनमध्ये तुम्हाला मिळणारी फायनल व्हॅल्यू असेल 95 लाख रुपये. याविरुद्ध रेग्युलर प्लॅनमध्ये तुम्हाला मिळणारी फायनल व्हॅल्यू असेल 80 लाख रुपये. होय, 15 लाखांचा फरक. लक्षात ठेवा, हा 15 लाखांचा फरक एकदम शेवटी नाही, तर दरवर्षी थोडा थोडा कापला जातो आणि याचाच कंपाऊंडिंगवरती निगेटिव्ह इफेक्ट पडतो. मग रेग्युलर प्लान कधी निवडावा? जर तुम्हाला योग्य फंड निवडता येत नसेल, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट डिसिप्लिन राखता येत नसेल किंवा तुम्हाला फायनान्शियल गायडन्स हवी असेल, तरच रेग्युलर प्लान चालेल. अन्यथा तुम्ही म्युच्युअल फंडबद्दल थोडं शिकायला तयार असाल, तर Direct प्लान घेणं हे योग्य निर्णय आहे. सेम फंड, सेम मार्केट आणि सेम रिटर्न्स, पण चुकीचा प्लान निवडल्यामुळे तुमचं लाखोंचं नुकसान. त्यामुळं Direct प्लान निवडा आणि तुमचा एक्सपेन्स रेशो कमी ठेवा, जेणेकरून तुम्हाला मिळणारं रिटर्न्स हे जास्त असेल. जर हा इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट आवडला असेल, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माइंडफुल मराठीला फॉलो करायला विसरू नका.